नमस्कार, किरण होम क्रिएशनमध्ये आपले स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मसाला खिचडी करू. त्याकरिता दोन वाटी तांदूळ पातेल्यामध्ये घालायचे. नेहमी भाताकरता वापरतो ते घ्यायचे किंवा कुणी कुणी खिचडीकरता मुद्दाम जाड तांदूळ वापरतात. एक वाटी तुरीची डाळ, ही गावठी डाळ आहे, याने खिचडीला चव छान येते. खिचडीचे प्रमाण दोनला एक असेच घ्यायचे. भरपूर पाण्याने डाळ तांदूळ धुवून घ्यायची. दोन वेळा धुवायचे, पाणी फेकून द्यायचे, परत पाणी घालायचे. डाळ तांदूळ धुवून घ्यायचे, पाणी फेकून द्यायचे, पाच मिनिट भिजत ठेवायचे. तोपर्यंत कुकरमध्ये दोन चमचे साजूक तूप घालायचे, पसरवायचे. तूप गरम झाले, अर्धा चमचा मोहरी घालायची, एक तेजपान, अर्धा इंच कलमी, दोन भेंडी विलायची म्हणजेच मोठी विलायची, एक चमचा जिरे, अर्धा चमचा शहाजिरे, दोन लवंग, दोन लाल मिरची परतवून घ्यायची. धुतलेले डाळ तांदूळ घालायचे. यात एक कांदा बारीक चिरून घालू शकता. बटाट्याच्या मोठ्या मोठ्या फोडी करूनही घालू शकता. तुपामध्ये डाळ तांदूळ परतविले की खिचडीला चव छान येते. पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ घालायचे, मिक्स करायचे. जेवढे डाळ तांदूळ आहे त्याच्या दुप्पट पाणी घालायचे. पाणी गरम करायला ठेवले. तीन वाटी डाळ तांदूळ आहे तर पाणी सहा वाटी घ्यायचे. पाणी उकळले, डाळ तांदूळमध्ये पाणी घालायचे. डाळ तांदूळ जास्ती वेळ परतवू नये. तांदूळाचा चुरा म्हणजेच कूट होतो, तुकडा पडतो. मोकळी खिचडी हवी असेल तर पाणी दीडपट घालायचे. चमचा फिरवून घ्यायचा, गोडनिंब घालायचा, चमचा फिरवून घ्यायचा. कधी कधी स्वयंपाक करायचा कंटाळा येतो, अशा वेळी झटपट हलकी फुलकी खिचडी तयार करता येते. झाकण लावून तीन शिट्ट्या होऊ द्यायच्या. तीन शिट्ट्या झाल्या. तीन शिट्ट्या झाल्या, गॅस बंद करायचा. दहा मिनिटांनी वाफ जिरली, कुकर थंडा झाला. दहा मिनिटांनी बघू, खिचडी छान नरम मऊ झाली. कधी कधी भूक नसते परंतु जेवायची इच्छा असते किंवा कधी स्वयंपाक करायचा कंटाळा येतो, अशा वेळी झटपट हलकी फुलकी खिचडी तयार करता येते. ही खिचडी सांडगे, मिरची, लोणचं, पापड, ताकासोबत सर्व करायची किंवा कढीसोबतही सर्व करता येतं. गरम खिचडीवर साजूक तूप घालायचे किंवा कढवलं तेल घालूनही खिचडी सर्व करता येतं. पावसाळ्यात हलकं फुलकं खाण्याची इच्छा असते, अशावेळी झटपट गरमागरम मसाला खिचडी करायची.